कृषी विभागाची मोठी कारवाई, 2,44,347 रुपयांचे 174 बोगस बीटी बियाणे केले जप्त. पंचायत समिती येथे कार्यरत कृषी अधिकारी अश्विन राठोड यांना देवनाथनगर सुर्जी येथून HTBT कंपनीचे बोगस कपाशी बियाणे विकल्या जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली आहे. त्या माहितीच्या आधारे राठोड यांनी विनोद वासुदेव सरोदे यांच्या घरावर छापा टाकला असता त्यात 174 बॅग बोगस बीटी बियाणे आढळून आले. मुख्य म्हणजे ही कार्यवाही करताना कृषी अधिकारी राठोड यांनी वेषांतर केले होते. ते शेतकऱ्यांच्या वेशात सरोदे यांच्या घरी गेले होते आणि त्यांना बियाणाची मागणी केली होती. या कार्यवाहीत प्रफुल्ल सातव, उपविभागीय कृषी अधिकारी अचलपूर विराग देशमुख, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक अमरावती भारती जाधव, तालुका कृषी अधिकारी नरेंद्र वसुकर यांनी सहकार्य केले. सदर कार्यवाही राहुल सातपुते, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अमरावती व मल्ला तोडकर, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांनी बोगस बियाणे जप्त करून आरोपी विनोद वासुदेव सरोदे ह्याला ताब्यात घेऊन त्यांच्यावर अंजनगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहितेनुसार व महाराष्ट्र बियाणे नियमानुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परवानगी नाही. तर असे हे बियाणे शेतकऱ्यांना जादा दराने विक्री करून आणि काहीतरी त्याच्यामध्ये अवास्तव शेतकऱ्यांना सांगून हे विक्री केल्या जाते. आणि याचं दरसुद्धा जे आपले कृषी सेवा केंद्रामध्ये जे बियाण्याचे दर आहे बीटी बियाणाचे, त्याच्यापेक्षा जादा दराने याची विक्री केल्या जाते. आणि नंतर जर शेतकऱ्याला याच्यामध्ये काही उत्पादनाच्या बाबतीत म्हणा किंवा यांनी जो क्लेम केलेला आहे त्याच्यात जर काही अडचण आली तर याच्यामध्ये शेतकऱ्याला तक्रारसुद्धा करता येत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या व्हेरायटी आहे, आम्हाला संशय आहे की हे HTBT आहे आणि HTBTला हे पर्यावरणीयदृष्ट्या ही जी BT आहे ही योग्य नाही आहे. पर्यावरणाशी पूरक अशी व्हेरायटी ही म्हणजे कपाशीचं हे वाण किंवा ह्या प्रजाती नाही आहेत, तर पर्यावरणाला सुद्धा याचा फार मोठा धोका आहे. त्यामुळं शासनानं आपल्या महाराष्ट्रामध्ये याला विक्रीस पूर्णतः बंदी आहे, भारतातसुद्धा पूर्णतः बंदी आहे. परंतु काही एजंटच्या मार्फत हे लोक शेतकऱ्यांना विक्री करतात आणि शेतकरी त्यास बळी पडतो. तरी आम्ही सर्व जे तालुक्याचं भरारी पथक आहे त्याच्या अनुषंगानं आम्ही अंजनगाव सुर आणि विक्री करतात. कुठल्याही अधिकृत कृषी सेवा केंद्रामधून जवळपास आमच्या माहितीनुसार तरी हे विक्री केल्या जात नाही. असं जर कुठं कोणाला आढळलं ते पूर्ण विक्री करत आहे तर आम्हाला कृपया त्याची गोपनीय माहिती द्यावी. आजच्या कारवाईमध्ये सुद्धा ज्यांनी आम्हाला गोपनीय माहिती दिलेली होती ती आम्ही पूर्णतः त्याची गोपनीयता बाळगलेली आहे. त्यांचं नाव कुठेही पुढे येऊ दिलं नाही. तर अशीच गोपनीयता आम्ही बाळगू आणि अशा प्रकारच्या कार्यवाह्या निश्चितच करू. हा माल 2,44,387 रुपयाचा हा माल आहे.
कोणकोणत्या कंपनीचे आहेत हे?
आता याच्यामध्ये उत्पादकाचे नाव तीन चार, म्हणजे हे एकूण आठ प्रकारचे, आठ वाण आहेत.
GACची मान्यता नाही.
आठ हे आहेत, आठ प्रकारचे वाण याच्यामध्ये आहे. तर याच्यात याला कंपनीचे नाव नमूद केलेले नाही आहे. ज्याच्यावरही आहेत त्याही कंपनीचे नाव, म्हणजे हे कंपनी कदाचित त्या अस्तित्वात नसेल, अशा म्हणजे बोगस नावं याच्यावर टाकलेले आहेत. काही काही याच्यावर किमतीसुद्धा नाही आहे.
तालुक्यात अजूनही अशा प्रकारे विक्री केल्या जाऊ शकते काय? असा माल
असं असू शकते, म्हणूनच मी आवाहन केलेलं आहे की असं जर कुठे आणखी असेल तर कृपया सर्व म्हणजे माहिती द्यावी, कारण शेतकऱ्यांच्या सहकार्याशिवाय ही कारवाई करणं जवळपास शक्य होत नाही, कारण खूप म्हणजे कठीण गोष्ट आहे ना. बरेच ते हुशार लोक असतात आणि त्यांना संपूर्ण माहिती याची झालेली असते, पूर्ण ते खात्री करतात. कोणी फोन जरी केला किंवा कोणी मागणी जरी केली तरी खात्री करतात की खरंच हा शेतकरी आहे का, तो विकत घेईल का, याची खात्री करूनच मग ते पुढे देण्यास तयार होतात. नाव प्रफुल्ल सातव, उपविभागीय कृषी अधिकारी, अचलपूर.
धन्यवाद.